महिलांनी दत्त स्मरण किंवा दत्त महाराजांची पूजा अर्चा केलेली चालते का?
दत्तात्रय हे परब्रह्म आहेत आणि त्यांच्यातूनच त्रिदेव त्रिदेवी आलेले आहेत की त्यांच्या ब्रह्ममुखामध्ये जिव्हेवरती सरस्वतीचा वास आहे, विष्णुमुखाच्या वक्षस्थळी लक्ष्मीचा वास आहे आणि रुद्रमुखाच्या वामभागी शक्तीचा वास आहे.
हं. बरोबर.
म्हणजे याचाच अर्थ असा होतो, दत्तात्रय हे त्रिमूर्ती स्वरूप तर आहेतच, त्यांच्यामध्येच अंतर्भूत त्रिशक्ती देखील आहेत.
बरोबर.
त्यामुळे आपण कुलस्वामिनीचं स्मरण दत्तात्रयांच्या भक्तीबरोबर तर नक्कीच करू शकतो. कुलस्वामिनीचा मंत्र देखील आपण उच्चारण करू शकतो. ते जर आपण करत असलो तर ते सकल देवता स्वरूप झालंच. किंवा मनोमन प्रार्थना केली की जर आपण दत्तात्रयांची भक्ती करतोय, सुरुवातीला जर कुळदेव आणि कुळदेवी दोन्हीचंही आवाहन केलं, प्रार्थना केली की दत्तात्रयांचं स्मरण करता क्षणी या दोन्हीमध्ये मी कुळदैवत माझे जे आहेत त्यांचं देखील स्मरण करतोय, तरीही ते लागू होतं. कारण दत्तभक्ती करायला मिळणं हे प्रत्येकाच्या भाग्यात तर नाहीये.
हं. हं.